नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पहा, आज मला ह्या तीन गोधड्या बनवायच्या आहेत. तर त्यासाठी कस्टमरने असं एक मोठं असं पोतं दिलेलं आहे. तर याच्यामध्ये तीन गोधड्या आपल्याला बनवायच्या आहेत. तर कस्टमरला थोडीशी जाड गोधडी शिवून पाहिजे. तर या पोत्यामध्ये आपण पाहूयात की कस्टमरने आपल्याला किती साड्या दिलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये साड्या आपण पूर्णपणे काउंट करणार आहे. आणि तीन गोधड्या कस्टमरला पाहिजेत, तर थोड्याशा जाड अशा गोधड्या आपल्याला बनवायच्या आहेत. तर यामध्ये आता आपण पाहूयात की कस्टमरने आपल्याला किती साड्या दिलेल्या आहेत त्या. तर पहा, हे असं पोतं दिलेलं आहे कस्टमरने. तर याच्यामध्ये अशा खूप साड्या आहेत. तर त्यात आपण काउंट करणार आहे पूर्णपणे. यामध्ये त्यांना तीन गोधड्या बनवून पाहिजेत. तर पाहू शकता, या अशा साड्या दिलेल्या आहेत सगळ्या. तर या साड्या आता मी मोजणार, याच्यामध्ये पाहूयात किती साड्या टोटल. जे खालीवर लावायचे असतात त्याला हे असे कव गाठ बांधून दिलेली असते. तर आता हे सगळे मी मोजणार आहे साड्या आणि पाहूयात साड्या आता किती आहे टोटल या. तर पहा, या साड्या आपण काउंट केलेल्या आहेत सगळ्या. तर या टोटल चोवीस साड्या आहेत आणि या सहा साड्या आहेत, म्हणजे तीन गोधड्यांचे खालीवर लावायचे असे कवर आहेत. तर पाहू शकता असे या सहा साड्या आहेत आणि या चोवीस साड्या आहेत, म्हणजे आपल्याला दहा दहा साड्यांची एक एक गोधडी बनवायची आहे. तर आता मी दहा साड्या पहिल्यांदा साईडला काढतो, म्हणजे एका गोधडीचं काम मला स्टार्ट करता येईल. तर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, एक, सात, आठ, नऊ आणि हे जे खालीवर लावायचे आहे त्याच्यातली एक पदर पाहू शकता, हे खालीवर लावायची अशी गाठ बांधलेली आहे. तर हे झाले दहा साड्या. तर या दहा साड्यांची मी आता एक गोधडी बनवणार आहे पहिल्यांदा, नंतर मग बाकीच्या या दोन गोधड्या बनवणार आहे. तर या साड्या मी आता पूर्णपणे काउंट केलेल्या आहेत आणि आता या ज्या साड्यांना काही जे लेस असतील, फॉल असेल किंवा खडे असेल ते आता मी पूर्णपणे काढून घेणार आहे. तर याप्रमाणे या दहा साड्यांचीच गोधडी मी आता बनवणार आहे. तर पाहू शकता, हे नऊवारी साड्या आहेत व खालीवर लावायला कवर दिलेले आहेत आणि आतमध्ये टाकायसाठी आठ साड्या आहेत, म्हणजे दहा साड्यांची गोधडी मी आता बनवणार आहे. आणि हे पहा, आमचं इकडं पिट्टू आहे. पिट्टू काय करते? पिट्टू बोट खात आहे ते.
मम्मा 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 म्हण.
पिट्टू
पप्पा बाय कर, बाय कर, टाटा कर, टाटा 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 कर ना, टाटा कर ना, टाटा
पेटू टाटा कर, टाटा कर, टाटा कर पिटू. हे <laughs>
टाटा कर, टाटा बोल पप्पा
नुसते हसते ती. हम्म, मोबाईल ओढायला बघते ती. आणि इकडं पहा, इकडं आहे आमची खुशी.
पप्पा
खुशीचा अभ्यास झाला का?
नाही, अर्ध राहिले.
हम्म, लागलं, करून घ्या मग. हा, आणि इकडं आहे आमचा पिट्टू.
हा.
पिट्टू
हॅलो पिट्टू, हॅलो कर,
बोल, हॅलो बोल, हॅलो बोल बाबा,
बाय बाय. आणि आता ब्लाऊज शिवले का?
टाटा.
किती शिवले?
एकच शिवली आज,
एकच ब्लाऊज शिवला.
दुपारी लाईट नव्हती त्याच्यामुळे.
ठीक आहे, पारूचा पण झालेला आहे एक ब्लाऊज. तर आता हे दहा साड्यांची गोधडी मला भरायची आहे, भरून शिवायची आहे, है ना. हे जे लेस फॉल वगैरे काय असेल ते मी काढून घेतो आता. तर या जुन्या साड्या आहेत, तर जुन्या साड्यांच्या या गोधड्या बनवायचं काम आम्ही दोघं मिळून करत असतो, पारू आणि मी. तर एक माणसाला पण गोधडी भरता येते, पण खूप टाईम जातो, त्याच्यामुळं आम्ही दोघं मिळून करत असतो. तर पहा आता ह्या दहा साड्या होत्या, दहा साड्यांना या जे काही लेस होते हे लेस आता मी पूर्णपणे काढून घेतलेले आहेत. आणि या दहा साड्या आहेत, तर या दहा साड्यांचे आता धडपे बनवणार आहे. तर धडपे बनवून नंतर मग गोधडी भरणार आहे. तर पाहू शकता एक खूप जाड गोधडी, दहा साड्या आहेत याच्यामध्ये, चांगल्या काठपदरच्या पण साड्या आहेत त्याच्यामध्ये काही. आणि नऊवारी साडीचा कवर लावायचा आहे खालून वरून. तर याप्रमाणे लेस वगैरे मी आता काढून घेतलेले आहेत. तर आता या ज्या साड्या आहेत त्या साड्यांचे आता मला धडपे बनवायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला जी साडी आहे त्याला टू फोल्ड करायचं असतं आणि मधोमध टीप मारायची असते. तर हे ज्या या दहा साड्या आहेत तर या दहा साड्यांना आपल्याला सेम असे धडपे आता बनवून घ्यायचे आहेत. तर पहा आता ही जी साडी आहे, ही काळ्या कलरची जी साडी आहे हिचा आता आपल्याला धडपा बनवायचा आहे. तर पहा तर साडीला याप्रमाणे आपल्याला टू फोल्ड करायचं आहे. टू फोल्ड करून असं मधोमध अशी टीप चालवायची आहेत आणि त्या साडीप्रमाणेच आपल्याला सर्व धडपे बनवून घ्यायचे आहेत. तर पहा असा धडपा आता मी बनवलेला आहे. तर साडीला टू फोल्ड करून याप्रमाणे असं मधोमध अशी टीप मारलेली आहे. तर या साडी याप्रमाणेच आपण बाकीचे सर्व असे धडपे साड्यांचे बनवून घेतलेले आहेत. तर आता ही जे धडपे बनवलेले आहेत ते आता एकावरती एक ठेवून आणि आता ही गोधडी मी भरणार आहे. तर पहिल्यांदा लांब साईडने ठेवत असतो आणि नंतर मग आपण पहिल्यांदा लांब साईडने टीप मारून नंतर मग आडव्या साईडने टीप मारत असतो. तर दहा साड्यांची गोधडी खूप मस्त होणार आहे आणि थोडीशी जाड होणार आहे. तर ही दहा साड्यांची गोधडी आता मी भरणार आहे. तर पहिल्यांदा लांब साईडने ह्या सर्व साड्या ठेवून नंतर मग आपण याला टीप मारणार आहोत.
तर पहा याप्रमाणे आपण या सर्व साड्या एक अशा ठेवलेल्या आहेत. तर दहा पदर आहेत. ही लांब साईडने आता पहिल्यांदा मी टीप मारत आहे. तर लांब साईडने टीप मारून झाल्यानंतर मग आपल्याला आडव्या साईडने टीप मारायची आहे. तर ही दहा साड्यांची गोधडी होती, आता माझी होत आलेली. तर पाहू शकता याप्रमाणे मी या गोधडीला अर्धे टीप मारून घेतलेली आहेत आता. तर याप्रमाणे असे टीप मारलेले आहे. तर अर्धी गोधडी माझी आता होत आलेली आहे. तर याच्यामध्ये दहा साड्या होत्या. तर ही पहिली साईड आहे. तर याच्यामध्ये आपल्याला अजून बॉक्स बिक्स वगैरे बनवायचे आहेत, जास्तीचा भाग कट करायचा असा अजून तरी पण खूप वेळ ह्या गोधडीला लागणार आहे. तर पाहू शकता आता खूप अंधार झालेला आहे, जवळजवळ साडे अकरा वाजलेले आहेत आत्ता. तर आत्ता ह्या गोधडीचं काम मी इथंच थांबवत आहे.
बाबा काय
आणि एक साईडला पाहू शकता इकडं आहे आमचा पिट्टू.
बाय कर.
तर पिट्टूचं चाललंय जेवण. हॅलो पिट्टू, हाय कर बेटा.
हाय कर.
पिट्टू काय खाते का पिट्टू?
वरण भात.
पिट्टू खात आहे वरण भात. हे पिट्टू हॅलो. पिट्टू
बोल पप्पा. पप्पा पप्पा बोल.
मस्ती करते होती, खूप मस्ती करते पिट्टू.
हम्म. टाटा कर टाटा.
टाटा टाटा.
कर टाटा.
आपल्याला काय बनवलं जेवायला?
आपल्याला बनवले वरण भात, भाजी, भाकरी, कारल्याची भाजी, कारल्याची भाजी, पापड.
वरण भात, भाजी, भाकरी आणि ठीक आहे. आता ह्या गोधडीचं काम मला काय आता म्हणजे उद्याच करावं लागेल आपल्याला, है ना?
हा जेवायचं आता.
आता आपला जेवायचा टाईम झाला आहे ना.
ए बरं.
पिटू ए तर पहा पारुने असं मस्त असं जेवण बनवलेलं आहे. तर ही बाजरीची भाकर, कारलं भाजी आणि पापड याप्रमाणे असं आमचं आजचं संध्याकाळचं जेवण आहे. तर मस्त असं जेवण बनवलेलं आहे पारुने. आता जवळजवळ साडे अकरा वाजलेले आहे संध्याकाळचे. याप्रमाणे आमचं आजचं असं जेवण आहे. तर मस्त अशी चटणी बनवलेली आहे पारुने, ही कारल्याची भाजी आहे. तर या गोधडीचं काम माझं आता उद्या रेडी होईल. तर पाहू शकता आता आपली गोधडी अर्धी होत आलेली आहे. तर याची मागची बाजू पण पहा कुठं अशी जास्त वळलेली नाही. पाहू शकता याप्रमाणे अशी ही मागची बाजू आहे. मागची साईड पण अशी कुठं वळलेली नाही, एकदम मस्त अशी आलेली आहे. तर या गोधडीचं काम आपण आता उद्या माझं या गोधडीचं काम पूर्ण होईल. तर ही वरची नऊवारी साडी आहे. तर पहा किती एकदम मस्त एकदम व्यवस्थित वाटत आहे. तर याला आपल्याला नंतर एक साईडला पूर्णपणे टीप मारून झाल्यानंतर मग बॉक्स वगैरे बनवायचे आहेत.
तर आजच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. तर आजचा ब्लॉग व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.